ही गोष्ट आहे 2020 सालची. मी बाहेरगावी गेलो होतो आणि माझ्या गाडीवरून घरी परतत होतो. बरीच रात्र झाली होती. साधारण 10 वाजले असावेत. रस्ता पूर्ण निर्मनुष्य झाला होता. अजून बराच वेळ लागणार होता मला घरी पोहोचायला. जिथून मी जात होतो तो परिसरही मला ओळखीचा नव्हता. मी विचार केला होता की घरी लवकर जाऊन मस्तपैकी जेवण करून झोपून जायचे, म्हणजे सकाळी लवकर उठून व्यायाम वगैरे करता येईल. पण कसले काय, हा विचार करत असतानाच गचके खात माझी गाडी बंद पडली. खाली उतरून गाडीला किक मारू लागलो, पण तरीही गाडी चालूच होत नव्हती. आता हिला काय झाले? बिघाड होण्यासारखे काहीच कारण नव्हते, कारण अवघ्या काही दिवसांपूर्वीच मी गाडीची सर्व्हिसिंग केली होती. मी गाडी ढकलत रस्त्याकडेला आणून उभी केली. तेवढ्यात मला दिसले की जिथे आपण उभे आहोत तिथून अगदी समोरच एक रेल्वे स्टेशन आहे. रात्र झाल्यामुळे मला परिसराचा अंदाज आला नाही, म्हणून कदाचित रेल्वे स्टेशन आहे हेही लक्षात आले नाही. मी गाडी ढकलतच रेल्वे स्टेशनपर्यंत घेऊन गेलो आणि त्या आवारातच पार्क केली. स्टेशनात आलो, पण सगळीकडे शुकशुकाट होता. त्यात संपूर्ण प्लॅटफॉर्मवर अंधार होता. म्हणजे काही लाईट्स होते त्या प्लॅटफॉर्मवर, पण ते खूप लांब होते, त्यामुळे त्यांचा प्रकाशही नीट पडत नव्हता. म्हणजे लाईट्स असून नसल्यासारखे. मला या स्टेशनबद्दल माहिती होते, पण याआधी इथे येण्याचा किंवा दुसरीकडून या स्टेशनवर उतरण्याचा कधीच योग आला नव्हता. या भागातल्या स्टेशनांकडे जणू रेल्वे प्रशासनाने दुर्लक्षच केलं होतं. खिशातून मोबाईल काढून फ्लॅश लाईट सुरू केला आणि तिकीट काउंटर शोधू लागलो. प्लॅटफॉर्मच्या एका कोपऱ्यात होते ते काउंटर. तिथे गेलो, पण तिकीट खिडकीही बंद. बराच वेळ ठोकून हाका मारून एका व्यक्तीने तिकीट काउंटर उघडले. मी तिकीट काढले. पुढची ट्रेन कधी आहे ते विचारून घेतले आणि पुन्हा प्लॅटफॉर्मवर आलो.
एक नजर सगळीकडे फिरवली आणि दिसले की प्लॅटफॉर्मवरच काय, पण संपूर्ण स्टेशनात मी एकटाच आहे. तितक्यात मला जाणवले की एक व्यक्ती माझ्या दिशेने चालत येते. मला जरा हायसं वाटलं की मी एकटा नाही, सोबत आहे मला. तो व्यक्ती माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला, असे काय उभे आहात? काय विचार आहे? चोरी वगैरे करायचा विचार करताय की काय? तो एक कॉन्स्टेबल होता, जे रेल्वेमध्ये सुरक्षेसाठी तैनात असतात त्यातलाच एक. मला जरा रागच आला, कारण तो मला थेट चोर समजून बोलत होता. मी त्याला सांगितलं, चोरी? काय बोलताय? माझी गाडी बंद पडली होती म्हणून ट्रेनने चाललोय मी घरी. तसे तो म्हणाला, ठीक आहे, बसा इथे बाकावर. या स्टेशनवर लोक कमी असतात म्हणून चोरी करायला सोपं जातं. इथे चोरांचा सुळसुळाट झालाय, माझ्यावर जबाबदारी दिली आहे. इतकं बोलून तो अंधारात गुडूप होऊन गेला. मी मात्र विचारातच पडलो की चोर कसे असतील? इथे चोरी करायला, पाकिट मारायला लोकच नाहीत. मी तसाच बाकावर बसून राहिलो. काही वेळाने एक फास्ट ट्रेन पास झाली. बराच वेळ उलटून गेला. माझ्या ट्रेनचाही पत्ता नव्हता. बहुतेक लेट झाली असावी. तितक्यात तो कॉन्स्टेबल परत आला. मी त्याला विचारले, 11:30ची ट्रेन रोज लेट असते का? त्यावर तो नाही म्हणाला. तसे मी त्याला पुन्हा एक प्रश्न केला, या स्टेशनवर इतका अंधार आहे, लाईट्सही जास्त नाही आहेत, तुम्हाला एकटे काम करताना भीती नाही वाटत का? तसे तो म्हणाला, भीती कसली, आणि लाईट मी बंद ठेवलेत, थांबा इथला लाईट चालू करून येतो. मी मनात विचार केला की काय माणूस आहे हा, चोऱ्या होता सांगतोय आणि सगळे लाईटही बंद करून ठेवलेत. मला काही कळणार तोच माझ्यासमोर एक TC येऊन उभा राहिला. मी एकदम दचकलो. त्याला मी तिकीट दाखवलं. तितक्यात मला एकदम लोकांचा आवाज येऊ लागला. बाजूला पाहिलं तर बरीच लोकं प्लॅटफॉर्मवर उभी होती. मला गोंधळल्यासारखं झालं, कारण काही क्षणांपूर्वीच संपूर्ण प्लॅटफॉर्म रिकामा होता आणि अचानक इतकी लोकं कशी आणि कुठून आली? मला शंका येऊ लागली की इथे काहीतरी विपरीत घडते. काय करावे काही कळत नव्हते. माझी गाडीही बंद पडली होती. डोक्यात नको नको ते विचार येत होते. तो कॉन्स्टेबल, नंतर TC आणि आता ही सगळी लोकं अचानक कुठून आली? काही कळणार तितक्यात माझा मोबाईल वाजला.
मी फोन उचलला तर माझा मित्र रवी विचारत होता, अरे कुठे आहेस तू? घरी नाही आलास अजून? तुझ्या आईचा फोन येऊन गेला मला. तुझ्या घरचे वाट पाहत आहेत. एवढा उशीर का झाला तुला? कुठे आहेस तू? त्यावर मी म्हणालो, उशीर? उशीर कुठे झालाय अजून? 11 पण नाही वाजलेत. मी रेल्वे स्टेशनवर थांबलोय ट्रेनची वाट बघत. अरे भाई काय बोलतोय, वेळ बघ परत एकदा. मी जरा गोंधळलो आणि वेळ पाहिली तर रात्रीचे 2 वाजून गेले होते. मी एकदम शहारलो. म्हणजे गेले 3 तास मी या प्लॅटफॉर्मवर बसून आहे. रवीने पुढे विचारलं, तू नक्की कोणत्या रेल्वे स्टेशनवर आहेस? मला सांग, मी येतो घ्यायला. मला माहीत होतं की या रेल्वे स्टेशनवर काहीतरी विपरीत घडत आहे. मी रवीला म्हणालो की तू ये मला घ्यायला आणि मी फोन कट केला. तितक्यात प्लॅटफॉर्मवरच्या होत्या नव्हत्या लाईट्सही एकदम बंद झाल्या. अगदी गडद अंधार पसरला. मी उठलो आणि प्लॅटफॉर्मवरून बाहेर पडू लागलो. तसे जोरात कोणीतरी येऊन मला धडकले. तो धक्का इतका जोरात होता की मी खाली पडलो. अंधार असल्यामुळे काहीच नीट दिसत नव्हतं. मी उठायचा प्रयत्न करू लागलो. तसे मला माझ्या पायांवर थंडगार हातांचा स्पर्श जाणवला. मी झटकन पाय मागे घेतले आणि मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू करून त्या दिशेला पाहिलं, पण समोर कोणीच नव्हतं. मी खात्री करण्यासाठी चौफेर नजर फिरवली, पण तिथे माझ्या व्यतिरिक्त मला कोणीच दिसलं नाही. आता मात्र मला एक क्षणही तिथे थांबायचं नव्हतं. मी तिथून बाहेरच्या बाजूने धावत सुटलो. मला माहीत नाही काय होतं त्या प्लॅटफॉर्मवर, पण जे होतं ते खूप विचित्र होतं. जणू एका चकव्यात अडकलो होतो मी. कसाबसा मी बाहेर आलो. धावत आल्यामुळे धाप लागली होती. तेवढ्या समोरून रोडवरून कोणीतरी पळत येताना दिसलं. आता हे काय नवीन? एका भयानक प्रसंगातून बाहेर पडलो आणि आता हा दुसरा प्रसंग. आधीच माझ्या अंगात त्राण उरला नव्हता. मी इतका घाबरलो होतो की रस्त्याकडेच्या एका मोठ्या खड्ड्यात उतरून तिथेच लपून बसलो. समोरून पळत येत असणाऱ्या गोष्टीकडे मी लक्ष देऊन होतो. तितक्यात माझ्या नावाने एक हाक ऐकू आली. तेव्हा मला कळले की तो रवी आहे. मी तिथून उठून रवीकडे धावत गेलो आणि भीतीने मला रडूच कोसळले. मी रवीला घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यावर रवी म्हणाला, जाऊ दे सगळं, जास्त विचार करू नकोस. आधी घरी जाऊ, कारण तुझ्या घरचे खूप वाट बघत आहेत तुझी.
मी आणि रवी त्याच्या गाडीने पुढच्या काही तासात घरी पोहोचलो. पण या प्रसंगानंतर मात्र मी त्या भागात आणि त्या रेल्वे स्टेशनवर पुन्हा कधीच गेलो नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.